सरकारबरोबरची बोलणी फिसकटली, मुंबईतील आंदोलनावर जरांगे ठाम. जमत नसेल तर सरळ उठून जा, Manoj Jarange Patil यांनी भर बैठकीतच सरकारच्या नाकर्तेपणाचा पंचनामा करताच मध्यस्थीसाठी आलेले आमदार बच्चू कडू, मुख्यमंत्र्यांचे विश्वासू मंगेश चिवटे यांनी अंतरवालीतून काढता पाय घेतला. अत्याधुनिक डिजिटल आरोग्य सेवा मिळणार. महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेला अत्याधुनिक डिजिटल सेवेद्वारे गुणवत्तापूर्ण, जलद आणि सुलभ आरोग्य सेवा आता लवकरच मिळू शकणार आहे. या संदर्भात स्वित्झर्लंडमधील दावोस येथे हिताची एम जी आर एम नेटशी भागीदारी करण्यात आली असून त्यामुळे आरोग्य क्षेत्रात मोठे परिवर्तन होईल, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी दिली. मराठा समाजाचे मंगळवारपासून सर्वेक्षण, एकतीस जानेवारीची डेडलाईन. मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणाला मंगळवारपासून प्रारंभ होणार आहे. दिनांक तेवीस ते एकतीस जानेवारी या कालावधीत हे सर्वेक्षण पूर्ण करण्याचे आदेश राज्य मागासवर्ग आयोगाने सर्व जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांना दिले आहेत. अखेर बावीस जानेवारीला अर्धी सुट्टी जाहीर, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. या दिवशी देशभरात सुट्टी द्यावी अशी मागणी केली जात होती. अखेरीस केंद्र सरकारने बावीस जानेवारीच्या दिवशी अर्धी सुट्टी जाहीर केली आहे. नाना किती पार्ट्या फिरून आला, पटोलेंचा एकेरी उल्लेख करत अजितदादांचा पलटवार. नानाला म्हणा तू किती पार्ट्या फिरून आला, कशाला आम्हाला शिकवतो, ज्यावेळी वय होईल त्यावेळी विचार करू ना, ऐंशीच्या पुढे गेल्यावर विचारू, असं घणाघाती प्रत्युत्तर अजित पवारांनी नाना पटोलेंना दिलं आहे. एकनाथ शिंदे अजित पवारांना भाजपच्या चिन्हावर लढावे लागेल. भाजपने त्यांच्याच पक्षातील नेत्यांची ताकदही कमी केल्याचे रोहित पवार म्हणाले. आगामी निवडणुकीत अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना भाजपच्या चिन्हावर लढावे लागेल, लिहून ठेवा, असे रोहित पवार म्हणाले. आमदार राजन साळवींची एसीबीकडून चौकशी अखेर संपली, अटक टळली. राजन साळवी यांना तुर्तास अटक करण्यात आली नाही. भविष्यात अटकेची कारवाई झाली तरी समोर जाणार, पण मी गुन्हेगार नाही, अटकपूर्व जामीन घेणार नाही, अशी प्रतिक्रिया राजन साळवी यांनी दिली. मध निर्मितीत लवकरच महाराष्ट्र अग्रेसर ठरेल, सुधीर मुनगंटीवार. सध्या महाराष्ट्र मध निर्मितीत अठराव्या स्थानावर आहे. मात्र राज्यात मध निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात वाव आहे. येत्या काळात महाराष्ट्र मध निर्मितीत पहिल्या क्रमांकावर यावा अशी अपेक्षा आहे, असे मुनगंटीवार म्हणाले. प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत यायचंच असेल तर पृथ्वीराज चव्हाणांचं विधान. इंडिया आघाडीत अठ्ठावीस पक्ष आहेत. प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत यायचंच असेल तर मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घ्यावी. मल्लिकार्जुन खरगेंना भेटण्यास प्रकाश आंबेडकरांना काय अडचण आहे, असा सवाल पृथ्वीराज चव्हाणांनी उपस्थित केला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.